श्री गुरुदेव. मी पूनम आणि Poonam vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. उद्या आहे बघा गुरुपौर्णिमा आणि छान अशी माझी तयारी चालू आहे नाणीजला जाण्यासाठी, गुरुमाऊलींच्या पूजनासाठी जाण्याची तयारी चालू आहे. परंतु आता कसं झालं आहे, जाऊ की म्हणजे मला तर जायचं आहेच खरं तर, पण मला जरा आडवं यायला लागले, नको जाऊ असं म्हणायला लागलेत, कारण घरी पण मम्मी ही पण नाही, तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायला लागला आहे बघा थोडा. पण मी मात्र सगळी पिशवी ती बॅग सगळं भरून ठेवलं आहे बघा, पूजनाचं सामान ती भरून ठेवलं आहे. जाऊ किंवा न जाऊ, गुरुमाऊली मी आवरायला लागले, मला यायचं, एवढं शब्द माझ्या तोंडातून सकाळपासनं चालू इथं. माऊली तुम्ही कसंही करून मला बोलवून घ्या, असं चाललेलं आहे बघा माझं. आता जे काय असेल ती गुरुमाऊलींच्या हातात.
श्री गुरुदेव. स्वयंपाक ती झालेला आहे बघा, खूप घाई गडबडीत केला आहे आणि कसं सारखं जायचं नाही जायचं चाललं आहे माझं. मनाला एक वाईट पण वाटायला लागलं आहे, मनातनं असं कसं रडू यायल्यासारखं पण व्हायला लागलं आहे. आणि आता जाणं हो किंवा नाही हो, माऊलींच्या हातात आहे आता ती सर्वस्व. आता मी सगळं सामान जमा करून ठेवणार आहे. माऊली माझी काय आता परीक्षा घ्यायला चालू आहे माऊलींची, आता माऊलीच करूत काय करायचं इथे. आता मी आंब्याची पानं, सीताफळ आणि हराळी ही म्हटलं जमा करावं. आणि येताना घास तोडायचे कपडे पण आणलेत आणि जाता जाता घास पण तोडून टाकणार आहे. कसं इथलं पण नियोजन लावावं लागतं, सगळे एकट्याच्याच मागं नाही करून ठेवून जमत. चला तर मग घेते मी आता आंब्याची पानं आणि जाते परत घास तोडायला. आणि घेतलेत बघा सीताफळ, जरासे कवळेच आहेत, म्हणजे आणखी काय एवढे डोळे उघडले नाहीत. ही जरा छान आहे, थोडंसं लाल कलर आला आहे, पण असू दे आता फळं हरकत नाही काही. आणि मी चालले बघा तिथं हराळी घ्यायला, तिथं हराळी भरपूर येते. आणि ही काल रान रोटर केलं आहे, आता त्याला वापसा झाला आहे, कारण ही चिबडाचं रान असल्यामुळं. आता ह्याच्यातनं सोयाबीन पेरून घ्यायची. आज आता पेरणीसाठी ट्रॅक्टर यायचा आहे, मग आता कधी येते काय माहिती. काल पण येतो येतो काय आला नाही, आज येईनच बघा. आता सगळं कशी कामाची घाई सगळी संगटच आली. आणि त्यातली त्यात आमच्या काय व्हायला लागले, भट्टीच्या जी काय भट्टीचं ती हे आहे ना भांडं आहे ना, म्हणजे खवा बनवायचं भांडं, त्या उलताण्याचा सारखं असं जे उलताणं फिरतं आतलं ती सारखं घोटाळा व्हायला लागला आहे. त्या मोटरचाच जळायला लागली, आता काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. त्यासाठी ती गेलेत बघा मोटर घेऊन उलताण्याची धाराशिवला. आता कधी येतात काय माहिती. गुरुमाऊलींनी मला लवकर बोलवून घ्यावं, माझी खूप इच्छा आहे, खरं खूपच वाईट वाटायला लागलं आहे. माऊली आई माझी काय करण ती करण. आणि हे बघा आपली हराळी, आता मी घेते हराळी. आता हराळीच्या पण दोन छान अशा पेंड्या बांधून घेतल्यात बघा. आता ही सगळं साहित्य ना बॅगेत ठेवून येते आणि परत घास तोडायला लागते, इथे काही सुकायला नको.
आता घास तोडताना कपडे घालायचे होते, म्हटलं चला कपडे घालून घ्यावं, कारण सकाळी साडी ती मी आवरून ठेवलेलं होतं. म्हटलं पुन्हा पुन्हा नकोच, कारण जर जाणं झालं तर आपलं आवरलेलं असावं एकदम रेडी. आणि घास तोडून पण ती म्हटलं घ्यावा, लवकर आवरलं की कसं आपल्याला जा म्हटले की परत काय बॅग उचलायची आणि निघायचं. इकडं माझी कपड्यांची आवरावर चालू आहे बघा. नेमकं असं कुठं म्हणजे गुरुमाऊलींची परीक्षाच असन जायचं म्हटलं की अशा अडचणी येतात बघा. दररोज एक मोटर तर जळायला लागली झाला, आज तर खव्याच्या भांड्याची मोटर जळालेली, म्हणजे ती उलताना जे आतमध्ये फिरतं ना त्याची मोटर जळालेली आहे, त्यासाठी गेलेली धाराशिवला. परवाच्या दिवशी काय जळालं तर कुटी मशीनची मोटर जळाली होती. म्हणजे दररोज नवीन नवीन काहीतरी 8 दिवसात तर सारखं ते मोटरांचं जळाजळीचंच काम चालू आहे बघा. आणि त्याच्यामुळं काय होतं, घोटाळा होतो. एक माणूस तर स्पेशल तिकडंच लागतं, ही नीट करून आणा, ती नीट करून आणा. मग परत एक तरी इथं करणारं माणूस लागतं, गोट्यापाशी लक्ष देणारं लागतं. आता मग मीच जर गेले तर कसं मग मग आता बघू आता काय होतं काय नाही. पण गुरुमाऊलींनी मला बोलवावं, खरंच माझी गुरुमाऊलींपुढे प्रार्थना आहे आणि सतत मी प्रार्थना पण करते, गुरुमाऊली मला बोलवा, मला बोलवा. चालले आता माझी माऊली जी काही करेन ना ती खरं म्हणायचं. आणि लगेच ट्रॅक्टर आला होता बघा पेरणीसाठी, पण आप्पा होते, थोडासा चिखल होता त्याच्यामुळं का
बघा तोडून आता जाणार आणि जेवण करणार. जेवण करायचं राहिले आणि आपलं आवरायचं. एवढा घास तोडून घेतला, 16 कवळच तोडलाय आणि पिरून पण झालंय. चला आता मी चालले वर. खूप घाई घाई तोडलाय, फास्ट तोडलाय, घाम आलाय आणि गरम पण खूप व्हायला, आभाळ आलंय ना त्याच्यामुळं गरम पण व्हायला लागले. चला आता मी चालले जेवण करायला.
आणि माझ्या मनातली इच्छा पूर्ण झालेली. मला धाराशिववरून निघले कीच फोन केलेला आहे, तुझं तुझं आवरून बस, तुला सोडतो मी. इतका आनंद झाला का शब्दात सांगेना, डोळ्याला पाणी आलं अक्षरशः. गुरुमाऊली म्हटलं तुम्ही करून घेतले माझ्याकडून, आता मला यायचं आहेच. मग मी काय खूप खुश झाले, बॅग ती भरून ठेवली आणि ही मला घ्यायला आले. गावात गेले पहिलं आणि माझ्यासाठी गोडपुऱ्या करून घेतल्या थोड्याशा, एक 10-15 करून घेतल्या असत्या. म्हणलं प्रवासात येताना किंवा जाताना होतील. मग येरमाळ्यात मला सोडलं ह्यांनी आणि खावा द्यायला गेले तोपर्यंत मला म्हटले फुलं घे गुरुपूजनासाठी. मी फुलं घेतलेली आहेत बघा इथं पाव किलो आणि हार पण घेतलेला आहे. ब्रिज खाली थांबायला सांगितलं होतं बसवाल्यांनी, तिथं ब्रिज खाली थांबा. आणि संध्याकाळी आम्ही हॉटेलवर, टेंभुर्णीच्या हॉटेलवर पोहोचलेलो आहेत बघा. इथं मग काय आम्ही बाहेरच बसून जेवलो, कारण आमच्याकडं आम्ही भाकरी भाजी चपाती असं सगळं घेऊन आलेलं होतं. मग आतमध्ये तर बरेचसे त्यांचं गिऱ्हाईक चालू होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण इथं बाहेरच बसू. इकडं मग आमचं छान असं बाहेरच जेवण चालू आहे. 7लाच आम्ही जेवायला बसलात. आणि काय मग गरम गरम आई म्हणत होती की वडापाव घे, पण रुपाली काय नको म्हणली, ती माझी बहीण होती रुपाली. मग काय मग काय 4:30ला उठलोत आणि तिथंच मधीच नदी होती, म्हणजे नाणी अर्धा तास अंतरेवर होतं, तिथंच उतरून आंघोळ्याही केल्यात. आणि रुपालीने छान असा गुरुमाऊलींच्या प्रतिमेसाठी हार ओवायला घातलाय बघा. तिनं सुईद्वारा ही सगळं घेऊन आलेली होती. सगळ्यांच्या स्वच्छ अशा आंघोळ्या झालेल्या आहेत पहाटं आणि खूप छान असं. आणि ह्यांचं काकांचं चाललंय पास काढायचं, प्रत्येकांची हाजरी लावावी लागते. आम्ही आलोत नाणीजला म्हणून अशी हाजरी लावण्याचं चालू आहे काम. आणि इथला परिसर बघा अत्यंत खूप सुंदर आहे खरंच. इथला प्रसन्न असं वातावरण आणि ती दऱ्या, ती धुई बघून इतकं खूप खूप छान मनाला प्रसन्न वाटायला लागले. आपण कोकणात आलात, गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी आलात, एक मधून उत्साह आणि प्रेरणा होती गुरुमाऊलींना भेटण्याची, गुरुमाऊलींच्या आशीर्वादाची. आणि खूप असं वळणं येतं, आंबाघाट तर खूप जबरदस्त डेंजर आहे बघा, परंतु खूप सुखरूप माणूस जातं, व्यवस्थित जातं. गुरुमाऊली ते करून घेते सगळ्यांकडून. आणि खूप छान असा सुंदर व्ह्यू बघत बघत आम्ही चाललेलो आहोत. खरं ती कोकणची ती सुंदर अशी घरं ती पाहून तर, आणि इतकं म्हणजे ती दऱ्यात इतकं म्हणजे एवढा मोठा उंच डोंगर आहे ना, त्याच्या छोटे छोटे गाव आहेत, एक 10, 15, 20 घरांचे गाव आहेत आणि खूप छान वाटतं बघायला. आणि तिकडं त्यांच्या इकडं भात लावणी ती सगळं झालेलं आहे खूप चांगल्या प्रकारे. त्यांचे छोटे छोटे शेतं ती बघून खूप अगदी मनाला वाटतं की आपला पण जन्म जर झाला ना तर कोकणातच व्हावं. हे बघा किती सुंदर घर आहे हे, खरंच खूप आनंद वाटायला लागला आहे गुरुमाऊलीला भेटण्याचा. आता जायचं, गुरुपूजन ते करायचं. आणि आम्ही उतरलो बसमधनं आणि वर शिवाच्या डोंगरावरती आलो. सगळ्यांनी पूजा मांडून घेतलेली होती आणि पाऊस काही दम खात नव्हता बघा, 10-10 मिनिटाला सारखं पाऊस येत होता. आणि माझी पूजा ती मांडून घेतली, अर्धी पावसात भिजली अर्धी असं पण चाललंय गुरुमाऊलींची कृपा, कारण प्रत्येकाचं तसंच होतं. आणि इकडं कोकण भाग असल्यामुळं का सारखं पाऊस येतो अधूनमधून. माझे सगळं पूजेचं साहित्य ती मांडून घेतलंय. आता थोड्याच वेळात गुरुमाऊली येणार आहेत, 8:30ला ती पूजा चालू होणार आहे. आणि ही बघा सगळ्यांची, ह्या आजोबांनी पण किती छान पूजा मांडली. सगळे कसे मनोभावे एकदम मनातनं अंतकरणातनं गुरुमाऊलीच्या पूजनासाठी सगळे आतुर झालेले असतात. एक 12:30 वाजेपर्यंत ही पूजा चाललेली आहे बघा आमची. आणि नंतर पूजा आटोपली, पूजेची आरती ती झाली आणि मी पाणी घेण्यासाठी गेले होते खाली. तर हे बघा किती माणसं आहेत, इतके माणसं आहेत, अक्षरशः पूर्ण शिवाचा डोंगर भरलेला आहे आणि पाऊल ठेवायलाही जागा नाही, म्हणजे इतकं म्हणजे. आणि सगळं प्रशस्त शांत वातावरण आहे, कोणी कुणाचं उचलत नाही, काही नाही, कुठंही बॅगी कोणाच्या पडलेल्या असतात आणि खूप छान प्रकारे चालू आहे बघा. खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही पण कधी आला नसलात ना तर नाणीज धामला आवश्यक येऊन भेट द्या. खरंच गुरुमाऊलींचं इतकं ते सुंदर आहे का विचारूच नका. खरंच मी तर खूप आनंदी झाले, कारण माझ्या गुरुमाऊलींचं पूजन करायला मला भेटलंय.
गुरुपौर्णिमा एक असा सण आहे, गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आहे. खरं तर गुरूंचे उपकार इतके असतात आपल्यावर, अनंत उपकार असतात त्यांच्या, कधीच आपण ह्याच्यातून उतराई होऊ शकत नाहीत बरं. परंतु खरंच एक छोटीशी हे म्हणजे छोटीशी उतराई म्हणजे गुरुपूजन. आणि आम्ही प्रसादाच्या रांगेला लागलेलो आहोत. प्रसादासाठीही खूप गर्दी, पण छान लाईन एकदम कुणाला कोणी न बोलता न हे करता चाललं आहे बघा प्रसादाचं. आणि छान असा फोडणीचा भात होता प्रसादात. आम्ही रांगेत उभा राहून प्रसाद घेण्यासाठी चाललो होतो. आज प्रसादालयात काय प्रसाद नव्हता, कारण भक्तगण इतके असतात आणि त्याच्यामुळे ना इकडे पटांगणातच वर एकदम म्हणजे तिथं हे बघा पार्किंग आहे, त्या पार्किंगच्या ठिकाणी प्रसादाचं ठेवलेलं आहे. आणि हा आहे बघा अमृत कलश. इथे खूप सुंदर आणि छान गोड पाणी असतं. आणि आम्ही स्टॉलवर आलेलो होतात. स्टॉलवर मला औषधाचे ते बाटल्या घ्यायच्या होत्या. मी पित्तावरचं औषध.